भामे,
हात लावू नका. बोलणार नाही सांगून ठेवते. हा राग आला, राग तुमचा.
राग आलाय म्हणून बोलायचं नाही, त्यासाठी का
हो मला सांगा हो, पंधरा दिवस झाले, पंधरा दिवस तर अन्न मुखात जात नाहीये. पंधरा दिवस तुमची वाट पाहून कधी द्वारावरती कधी मालात ये जरे घालते, तर जेवली सुद्धा नाहीये पंधरा दिवस. अहो बघा मी कशी झाले ती.
भामे तू पंधरा दिवस अर्धपोटी आहेस, पंधरा दिवस उपवास आहेस, तरी मी म्हणतो भामा पंधरा दिवस उपवाशी राहिली, एवढी वाळली कशी?
मग तुम्हाला काय आहे का त्याचा? काय हे काय हे काय?
वाळली कशी?
ओ माझ्या याच्यावर जाऊ नका. कोण मी?
श्रीमंत बापाची.
हम्म, श्रीमंत बापाची श्रीमंत कन्या आहे मी. उगाच नाही अशी खात्या पित्या घराण्यातील आहे, समजलं?
वा वा, पित्या पण
त्या पित्या नव्हे, श्रीमंत बापाची श्रीमंत कन्या.
श्रीमंत बापाची.
मग
वा वा वा. काय काय ठरविलंय?
आज ठरविलंय मी, आज ठरविलंय, एकही शब्द बोलणार नाहीये, इथे फुगून बसणार आहे.
काय ठरविलंय? एकही शब्द बोलणार नाही, फुगून बसणार. आम्ही तू फुगून बस, त्याबद्दल माझं दुमत नाही, पण जास्त फुगू नकोस, फुटून जाशील.
होय होय, माझ्या मरणाचीच वाट पहा. तुम्हाला काय मी एक मेले म्हणून आणखी आहेत ना तुमच्या, त्यांना घेऊन बसा डोक्यावर.
सोळा हजार एकशे सात. हे प्राणप्रिय, हे स्वरूप,
हात लावू नका.
हे माझ्या जीवाच्या जीवलगे, हे माझ्या प्रीत फुला, हे माझ्या प्राण फुला, हा राग सोड, हा रुसवा सोड.
हम्म, चढवा चढवा, मोडेल.
तुझा देव आलाय, तुझा स्वामी आलाय, तुझा पतिमय परमेश्वर आलाय. या तुझ्या देवाशी, या तुझ्या प्रेमाशी काही क्षण तरी प्रेमानं बोल, बोल ना, हे बोल.
नाही नाही नाही, मुळीच नाही.
नच सुंदरी सुंदरी ग, नच सुंदरी करू कोपा, मजवरी धरी अनुकंपा. नच सुंदरी करू कोपा, मजवरी धरी नच सुंदरी करू कोपा मजवरी धरी अनुकंपा. रागाने तव
बोल ना, मुळीच नाही बोलणार.
रागाने तव तनुही, रागाने तव तनु, बोल ना ग. रागाने तव तनुही, रागाने तव तनुही, रागाने तव तनुही, पावत तुझी कंपा नच सुंदरी करू कोपा मजवरी, करू कोपा
असं काय ते?
करू कोपा मजवरी. नारी मज बहु असती,
काय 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 काय
नारी मज, नारी मज, नारी मज बहु असती, खरी प्रीती तुझवरती.
काय ठेवून बसा. माझ्यावर काय खोटं बोलता? बोल ना.
जाणसी जे तुझी ती मग काही कशी रे. बोल ना ग.
मी बोलणार नाहीये.
प्रेमा तो मजवरीचा, प्रेमा तो मजवरीचा, प्रेमा तो मजवरीचा, प्रेमा तो, प्रेमा तो मजवरीचा, प्रेमा तो मजवरीचा, नेऊ नको लोपा करू कोपा करू कोपा करू कोपा. रागाने तव तनुही,
नाही नाही
रागाने तव तनुही, रागाने तव तनुही,
नाही. काय मनावरती काय
रागाने तव तनुही, रागाने तव तनुही, रागाने तव तनुही, पावत तुझी कंपा करू कोपा, करू कोपा, करू कोपा
प्राणेश्वर.